अजितदादांनी अजून मिशा का काढल्या नाहीत? त्यांना वस्त्रा मिळत नसेल तर आम्ही पाठवतो. ही वाक्य आहेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख यांची. साधारण वर्षभरापूर्वी शरद पवार आपल्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देतात आणि तेव्हा काही नाट्यमय घडामोडी राज्यात घडतात. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख हे पवारांनी निर्णय मागे घ्यावा अन्यथा अन्न पाणी त्याग करण्याचा इशारा देतात आणि अजितदादा म्हणतात, सारखं पन्नास वेळा काय तेच सांगतोय रे, बारीक होशील, कर काय करायचं ते. इथे उघड झाला तो अजितदादा आणि मेहबूब शेख यांच्यातील संघर्ष, जो आता अजितदादांच्या मिशा काढण्यापर्यंत येऊन पोहोचलाय. या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गटबाजी ही जुनी आहे. जरी ती उघडपणे पाहायला मिळाली नसली तरी देखील दोन मोठे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पूर्वीपासूनच होते. एक गट जयंत पाटलांचा आणि दुसरा गट अजितदादांचा. जयंत पाटलांना मानणाऱ्या गटामध्ये सर्वात पहिलं नाव घेतलं जातं ते म्हणजे मेहबूब शेख यांचं. आता अलीकडचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मेहबूब शेख हे युवकचे अध्यक्ष राहावे म्हणून जयंत पाटलांनी मोठा संघर्ष केला आणि चक्क रोहित पवारांनाही अंगावर घेतलं आणि शेवटी मेहबूब शेख यांनाच युवक अध्यक्षपदावर ठेवलं. सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून मेहबूब शेख यांची ओळख आहे आणि आता अजितदादांवर सडेतोड टीका करण्यावरून मेहबूब शेख चांगले चर्चेत आलेत. मेहबूब शेख यांना इतकं महत्त्व का दिलं जातं? तर मेहबूब शेख हा एक मुस्लिम चेहरा आहे. शिवाय लोकसभेला मुस्लिम मतं ही चांगलीच निर्णायक ठरली आहेत आणि राष्ट्रवादीबरोबर मुस्लिम समाज जसा लोकसभेला टिकून होता तसाच विधानसभेलाही टिकून राहावा म्हणून मेहबूब शेख यांना बळ दिलं जातंय अशा चर्चा सुरू आहेत. त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष ही जी एक टीका कायम केली जाते त्या टीकेला खोडून काढण्यासाठी देखील मेहबूब शेख यांना राष्ट्रवादीकडून सध्या चांगलीच ताकद दिली जात असल्याचं बोललं जाते. अजितदादांनी लोकसभेच्या निवडणुकीत असं बोलले होते की जे माझे भावंड आता प्रचारात दिसतायत ते सात तारखेच्या नंतर दिसणार नाहीत आणि जर दिसले तर मी मिशा काढीन. पण आता खरं तर युगेंद्र पवार, श्रीनिवास बापू पाटील, शर्मिला पवार, सुनंदा पवार आणि शरद पवार स्वतः त्यांच्याबरोबर सुप्रियाताई देखील आणि सर्व पवार कुटुंबीय baramati त रोज दिसते. त्यामुळे अजित पवार शब्दाचे पक्के म्हणतात ना, मग आता अजून मिशा त्यांनी का काढल्या नाहीत की त्यांना वस्त्रा मिळत नाही, मग आम्ही वस्त्रा पाठवायचा का, असं म्हणत मेहबूब शेख यांनी जबर टोला अजितदादांना या प्रकरणावरून लगावलाय. त्यामुळे आता दादांच्या मिशामागे मेहबूब शेख चांगलेच हात धुवून लागल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवार वेगळे झाले आणि त्यांच्यावर सडकून टीका करण्यात एक नाव आवर्जून घेतलं जातं ते म्हणजे मेहबूब शेख यांचं. अजित पवारांच्या विरोधात बोलण्यासाठी संपूर्ण ताकद मेहबूब शेख यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांकडून दिली जाते.
चर्चा तर अशा देखील आहेत की ज्या गोष्टी जयंत पाटील, सुप्रियाताई किंवा स्वतः पवारसाहेब बोलू शकत नाहीत त्या गोष्टी मेहबूब शेख यांच्याकडून बोलून घेतल्या जातात. अजितदादांच्या विरोधात मेहबूब शेख यांनी चांगलेच दंड थोपटले असल्याचं गेल्या काही महिन्यात पाहायला मिळते. आणि त्यातच त्यांनी असं देखील एक वक्तव्य केलं होतं की अजित पवार हे स्वतः बोलले होते की माझा baramati लोकसभेला उमेदवार जर निवडून आला नाही तर मी विधानसभा सुद्धा लढणार नाही. मग आता तुम्ही baramati विधानसभा लढणार नाही का? दादा शब्दांचे पक्के आहे ना, मग त्यांनी मिशा कापून आणि निवडणूक न लढवून हे दोन शब्द जे जनतेला दिले त्याचं पालन करावं, तेव्हाच आम्ही त्यांना शब्दाचा पक्का मानू, अशी जहरी टीका मेहबूब शेख यांनी केली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही सर्व काही आलबेल आहे अशी परिस्थिती नाही. जयंत पाटील, रोहित पवार यांच्यातील सुप्त संघर्ष असेल किंवा अंतर्गत खदखद असेल, गटातटाचं राजकारण राष्ट्रवादी फुटीनंतरही अजूनही काही प्रमाणात पाहायला मिळते. पण या सगळ्या घडामोडींवर मेहबूब शेख यांचा बोलवता धणी कोणी दुसरा आहे का? मेहबूब शेख यांच्या मागणीनुसार आणि दिलेल्या शब्दानुसार अजितदादा खरंच मिशा काढणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.